काय रे, काय करतोय?
काय नाही रे, दिवाळी सुट्ट्या लागल्यात ना, मग आम्ही सगळे गेम खेळतोय. अजून काय करणार?
अरे, गेम काय खेळताय? तुम्हाला दिवाळी सुट्ट्या लागल्या ना, मग तुम्ही किल्ले बनवत नाही का?
किल्ला? ते कशाला बनवायचं? आणि दिवाळी सुट्टी किल्ला कोण बनवतं?
आम्ही लहान असताना प्रत्येक दिवाळीच्या सुट्टी सगळे जमा होऊन माती, दगड, पोती, शेण, हाळीव हे सगळं गोळा करून किल्ले बनवायचो.
का बरं? आणि त्याचा काय फायदा?
कारण हे किल्ले इतिहासाची जाणीव करून देतात. chhatrapati shivaji maharaj आणि त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाची जाणीव करून देतात आणि आपल्याला टीमवर्कही शिकवतात.
ते कसं?
तर मी सांगतो, आणि आधी तो फोन खाली ठेवून नीट ऐक. छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यांच्या आधारे संपूर्ण स्वराज्य उभं केलं. 350पेक्षा जास्त किल्ले जिंकले आणि बांधले. प्रत्येक किल्ला म्हणजे एक पराक्रम आणि अभिमान. Raigad म्हणजे राजगादी आणि राज्याभिषेक. प्रतापगड म्हणजे अफजलखानाचा वध. Sinhagad म्हणजे तानाजी मालुसरेंचा पराक्रम. जंजिरा, विजयदुर्ग, तोरणा अशा अनेक किल्ल्यांच्या मातीमध्ये महाराजांचा आणि मावळ्यांचा रक्त, पराक्रम आणि अभिमान मिसळला आहे. किल्ला म्हणजे पराक्रमाची आठवण. दिवाळी हा विजयाचा सण आहे. रावणावर रामाचा विजय, नरकासुराचा संहार आणि मराठ्यांसाठी शत्रूवर मिळवलेला गड किल्ल्यांचा विजय. म्हणून दिवाळीत आपण किल्ले बांधून तो इतिहास जिवंत ठेवतो. किल्ला म्हणजे आर्किटेक्चर अँड डिफेन्स स्ट्रॅटेजी. पूर्वीच्या काळात मुलांना शाळा किंवा कोचिंग नव्हती. त्यामुळे लहानपणीच खेळातून त्यांना गनिमी कावा, संरक्षण, बांधकाम याचं शिक्षण दिलं जात होतं. आपण आजच्या मुलांना रोबोटिक्स, कोडिंग हे सगळं शिकवतो, चांगलं आहे, पण लीडरशिप, टीमवर्क आणि स्ट्रॅटेजी शिकवण्यासाठी एक मातीचा किल्ला पुरेसा आहे. किल्ला म्हणजे संघटना आणि नेतृत्व शिकण्याचे संस्कार. किल्ला बनवायला एकट्याची नाही तर टीमची गरज असते. कोण दगड आणतं, कोण माती आणतं, कोण बुरुज बांधतं, तर कोण स्वराज्याचा झेंडा रोवतो. अशा पद्धतीने मुलांना एकजूट म्हणजे ताकद हा संदेश दिला जातो. किल्ला म्हणजे मातीशी आणि मातीच्या वीरांशी नातं जोडणं. आपण जेव्हा किल्ला बनवताना माती हाताळतो, तेव्हा फक्त किल्ला बनवत नाही, तर आपण आपल्या इतिहासाला स्पर्श करतो. बुरुज लावतो म्हणजे तानाजी मालुसरेंच्या पराक्रमाला जिवंत करतो. किल्ल्यावर झेंडा रोवतो म्हणजे ही जमीन माझी आहे आणि मी तिचं रक्षण करणार असा निश्चय करतो. आजच्या मोबाईलमध्ये अडकलेल्या पिढीला जर खरं स्वराज्य, एकता आणि संस्कार शिकवायचे असतील, तर त्यांना महागडे खेळणं देऊ नका. एक मातीचा किल्ला पुरेसा आहे. आपण आज जर मुलांना किल्ला बांधायला शिकवलं नाही, तर ते उद्या गुगलवर "Who is Chhatrapati Shivaji" असं सर्च करतील. इतिहास विसरणं धोकादायक आहे, पण परंपरा जपणं गरजेचं आहे. एकेकाळी प्रत्येक दिवाळीत किल्ले उभे राहत होते. आज फक्त दिवे लागतात, पण किल्ले नाही. ही परंपरा फक्त मनोरंजन नाही, हा आपल्या इतिहासाशी जोडणारी संस्कृती आहे. आणि जर मुलांचं नातं इतिहासाशी जोडलं, तरच उद्या त्यांचं नातं मातृभूमीशी जोडेल. म्हणून या दिवाळीत किल्ले जास्त उभारा, कारण जग त्यांनाच ओळखतं ज्यांनी आपला इतिहास आणि संस्कृती ओळखली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याची जबाबदारी आपली आहे, कारण आजकाल दिवाळीत फक्त दिवे लागतात, पण किल्ले नाही. उद्या दिवे पण लागणार नाही.